जीएसटी दरात कपात, सर्वसामान्यांना मिळणार दिलासा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जीएसटी अंतर्गत मोठ्या प्रमाणावर कर दरात कपात करण्याचा निर्णय घेतला असून यामुळे रोज लागणाऱ्या अनेक वस्तू आणि सेवांचे दर कमी होणार आहेत. या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळणार असल्याचे भाजप प्रवक्ता लक्ष्मण सावजी यांनी नंदुरबार येथे सांगितले. पूर्वी पाच, बारा, अठरा आणि अठ्ठावीस टक्के अशा चार प्रमुख कर स्लॅब होत्या. मात्र आता या प्रणालीत बदल करून केवळ दोन मुख्य स्लॅब पाच टक्के आणि अठरा टक्के ठेवण्यात आले आहेत. या कर कपातीमुळे घरगुती खर्चाचा ताण कमी होणार असून विशेषतः मध्यमवर्गीय कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.